आता पाचवी स्काॅलरशिप मराठी विषय घटक तिसरा चालू आहे आता आपला, कविता वाचन व त्यावरील प्रश्न. तर त्याच्यातली आपण एक नंबरची कविता आता बघूया आपण. सगळ्यांनी लक्ष द्या, बोट ठेवा, मी कविता वाचतीये. दूध भाकरी मजेत खातो, भू भू करुणी पहारा करतो, खुशाल झोपा आम्हास सांगतो, शेताचीही राखण करतो, धन्यावरी करी खरी माया, सेवा करण्या तत्पर काया, खाल्ल्या घरच्या भाकरीला जागतो, इमानी सदा जागृत असतो. कुणाची कुणाविषयी कविता? हा, मग वरील प्रश्न पहिला बघा. वरील कवितेत कोणत्या प्राण्याबद्दलचे वर्णन आले आहे? बैल, घोडा, गाय, कुत्रा. पर्याय क्रमांक चार बरोबर. दुसरा प्रश्न, खाल्ल्या घरच्या भाकरीला जागणे या अर्थाची योग्य म्हण कोणती? खाल्ल्या घरचे वासे मोजणे, जशी देणावळ तशी धुनावळ, खाई त्याला खवखवे, आणि चौथं, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी.
ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी.
पर्याय क्रमांक चार बरोबर. तिसरा प्रश्न, कवितेत वर्णन आलेल्या प्राण्याचा पुढीलपैकी कोणता गुण कवितेत आलेला नाही? सेवाभावी वृत्ती, कार्यतत्परता, स्वच्छंदीपणा, इमानदारपणा. हा गुण त्या कुत्र्याचा याच्यामध्ये उल्लेख केलेला नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. सोपी होती का कविता? प्रश्न सोपे होते का? आता दोन नंबरची कविता मी वाचतीये, त्याच्यावरचे प्रश्न आपण घेणार आहोत, लक्ष द्या. अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते, जिथे शांतता स्वतःच निवारा शोधित थकून आली असते. जळाआतला हिरवा गाळ निळ्याशी मिळून असतो काही, गळून पडत असता पानं मुळी सळसळ करीत नाही. सावल्यांना भरवीत कापरे जलवलये उठवून देत, उगीच उसळी मारून मासळी मधूनच वर नसते येत. पंख वाळवीत बदकांचा थवा वाळूत विसावा घेत असतो, दूर कोपऱ्यात एक बगळा ध्यानभंग होऊ देत नसतो. हृदयावरची विचारांची धूळ हळूहळू जिथे निवळत जाते, अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते. ठीक आहे, मग या कवितेवरचे प्रश्न घेऊया आपण. सावल्यांची थरथर कशामुळे होते? जलवलयांमुळे, किनाऱ्यामुळे, बगळ्यामुळे, तळ्यातील माशांमुळे.
जलवलयांमुळे. सावल्यांची थरथर इथं दिले बघा, जलवलये उठवून देत, सावल्यांना भरवीत कापरे, जलवलये आले की नाही शब्द कवितेत? म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. दुसरा प्रश्न घ्या. बगळा ध्यानस्थ का आहे? शांतता भंग होऊ नये म्हणून, पंख वाळावेत म्हणून, सावल्यांना कापरे भरू नये म्हणून आणि भक्ष्य पकडता यावे म्हणून.
भक्ष्य पकडता यावे म्हणून.
समजलं? पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. तिसरा प्रश्न, कवीला तळ्याकाठी बसून राहावे वाटत होते कारण मासे मिळणार होते, मनावरची विचारांची धूळ निवळणार होती, बगळ्याला भक्ष्य पकडताना पाहायचे होते आणि चौथं उसळी मारणारे मासे पाहायचे होते.
मनावरची विचाराची धूळ निवळणार होती.
इथं कवितेतच वाक्य बघा, हृदयांवरची विचारांची धूळ हळूहळू जिथे निवळत जाते, म्हणून त्याला तळ्याच्या काठी कवीला बसून राहावेसे वाटते. म्हणजे बघा, कवितेवरचे प्रश्न सोडवताना आपण प्रश्न वाचतोय, पर्याय वाचतोय आणि ते उत्तर पर्याय पर्यायातलं जे शब्द आहे तो कवितेमध्ये शोधतोय आणि योग्य पर्यायाला आपण गोल करतोय. तिसरी कविता आता आपण घेणार आहोत. पान नंबर सगळ्यांनी बघा तेवीस काढा. तेवीस पानावरची कविता बघा बाळांनो. माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार, भुकेजल्या तान्ह्यासम तोंड पसरी शिवार. तुकोबाच्या अभंगाला मंद चिपळ्यांची साथ, भरारतो रानवारा तसा झाडा झुडपात. पिऊन या रानवारा खोंड धावे वारे माप, येता मातीचा सुगंध स्तब्ध झाले आपोआप. अवखळ बाळा परी पक्षी खेळतो मातीत, उभारल्या पंखांवरी थेंब टपोरे झेलीत. धारावर्षांता धारावर्षता वरुण बैल वशिंड हालवी, अवेळीच फुटे पाणा गाय वात्साला बोलवी. तर बघा, कवितेवरचे प्रश्न घेऊया आपण. खोंड सैरावैरा का धावत होता? मातीचा सुगंध आल्यामुळे, रानवारा अंगाला लागल्याने, टपोरे थेंब अंगावर पडल्यामुळे, कळपातून चुकल्यामुळे. इथं दुसऱ्या कडव्यामध्ये आहे बघा, भरारतो रानवारा तसा झाडा झुडपात, दिसते का? पर्याय क्रमांक दोन बरोबर. दुसरा पर्याय दुसरा प्रश्न मी वाचते, लक्ष द्या. कवितेतील वर्णनानुसार भुकेलेले तानेबाळ कोणाला म्हटले आहे? शिवार, पक्षी, खोंड, वासरू.
कुणाला म्हटलंय? बघा, कवितेमध्ये शेवटच्या दोन लाईनी, म्हणजे पहिल्या कडव्यातल्या शेवटच्या दोन लाईनी वाचा. भुकेजल्या तान्यासम तोंड पसरी शिवार. कुणाला म्हटलंय मग भुकेजलेलं? शिवाराला. पर्याय क्रमांक एक बरोबर. तिसरा प्रश्न, कवितेतील वर्णन कोणत्या ऋतूमधील आहे? शरद, हेमंत, शिशिर, वर्षा.
वर्षा.
हे जे वर्णन केलेलं आहे खोंडाचं, त्या शिवाराचं, त्या झाडाझुडपाचं, मग कशावरून कशावरून कळणार आहे तुम्हाला की वर्षा ऋतू आहे म्हणून? थेंब टपोरे. थेंब टपोरे कुठल्या ह्याच्यात पडतात? म्हणजे पाऊस पडतोय, हां, वर्षा ऋतूमध्ये. कळते का? हां, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण तीन कविता, त्यांचं वाचन, त्या कवितेवरचे आधारित प्रश्न आणि पर्याय कसे शोधायचे याचा आपण अभ्यास केलेला आहे.